तर नमस्कार मंडळी, मी Harshad Sakharkar, harshadsakharkarvlog ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ होते आपल्या चॅनलला, जवळजवळ आहे ना एक महिना होऊन गेला आहे, पण आपल्या चॅनलला व्हिडिओच नव्हता. तर आज खूप दिवसानंतर आहे ना, आज संडे आहे, तर सर्व माझ्या बिल्डिंगमधले मित्र आहेत ना 4-5, तर आता आहे ना थोडा पाऊस पडलेला आहे, त्यामुळे ना थोडंसं वांगणीचा जो भागीरथ धबधबा आहे ना तिथं पाणी झालेलं आहे. तर आता आपण जाऊन तिथे बघणार आहोत किती पाणी आहे. पण जास्त आपण काय तिथे मस्ती वगैरे करणार नाही, कारण पाणी धबधबा असा उंचावर आहे. ह्याच्यापूर्वी पण आपण 2022मध्ये पण इथला व्हिडिओ केला होता. पण पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे ठिकठिकाणी आपल्याला फिरण्याची अशी हौस वाटते, पण आपली काळजी घेऊनच तिथं ही केलं पाहिजे, कारण असे हास्य पावसाळ्यामध्ये होतात. तर आपण आहे ना आजच्या ह्या व्हिडिओमधून ना भागीरथ धबधब्याचा रिव्ह्यू देणार आहोत. म्हणजे बघूया आपण कशा प्रकारे पाण्याची लेवल वगैरे आहे. आणि चला आपण मग तिथेच जाऊन चर्चा करू. तर चला मित्रो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हो जाऊया.
तिथं बसून तुम्हाला व्हिडिओ फोटो बिटो काढ आणि मला त्याला पाठव.
नाही चला तुम्ही पहिले आपण खाली जाऊया इकडून.
तिथं काढायचं का फोटो बिटो?
चला काका खाली जाऊया ना पहिले.
तिथं 2-3 फोटो काढ.
चला काका. हो गाडी आणलीस तू इथून. लास्ट टाइम आपण इथला ना व्ह्यू दाखवला होता. हाय रवी मोरे मित्र, खूप दिवसानंतर व्हिडिओमध्ये आहे. तर चला आता आपण जाऊया भागीरथ धबधब्याला.
दादा तुम्ही बिर्याणी
मुंबईपासून 60 किलोमीटर अंतरावर आहे वांगणी. तुम्ही कर्जत आणि खोपोली गाडी पकडलात ना तर तुम्ही इथे येऊ शकता.
तो तुमचा धबधबा,
तर चला आता आपण ना सुंदर असा धबधब्याचा व्ह्यू पाहूया. थोडा पाणी कमी आहे रवी, आता जरा पाऊस कमी आहे ना, तोपर्यंत कमी वाटते पाऊस.
तो बघा धबधबा.
आता बघूया आपण जाऊन समोरच. चला आता बोराडे काका आणि सुरी साहेब इकडे उतरतायत लेफ्ट राईट मारत. चला काका या सावकाशा. काका तुम्ही पहिल्यांदा आलात ना, या सावकाशा. आणि इकडं आपला रवी मित्र आहे. चला पहिल्यांदा आपल्या गोप्रोमध्ये आहे ना नेचरचा व्हिडिओ पहिल्यांदा करतोय आपण. तर चला बघूया आता कसा आहे इथं. हा जो खाली जो तुम्ही पाहता ना मित्र, तो इथं आहे ना पाण्याचा साठा होतो. आणि इथं ना असे बोलतात की संध्याकाळच्या वेळेला ना टायगर वगैरे असतात, म्हणजे वाघ वगैरे असतात इथे पाणी प्यायला. हा बघू शकता तुम्ही समोर. लास्ट टाइम आपण इथला व्हिडिओ केला होता. तर चला आता पुढे रवी आहे. आता आपला डेस्टिनेशन जवळ आला आहे. हा बघू शकता पाण्याचा फ्लो. चला पुढे सरसवूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी वंदे वंदे, जय भीम.
मित्रांनो, एकदा वांगणी धबधब्याला येऊन बघा फक्त, किती एन्जॉयमेंट आहे, ओरिजिनल फक्त बघा.
एकदम ओरिजिनल धबधबा,
आणि इथं नॅचरल आहे बरं का, पाऊस कमी आहे, धबधबा ओके आहे. माथेरानपेक्षा तुम्हाला जास्त इथं मजा इथे येणार आहे.
एक नंबर.
एक नंबर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भीम
जय शिवाजी, जय भीम.
अँजो.
नाही नाही, आलो आलो. एन्जॉय करा, एन्जॉय करा, एन्जॉय एन्जॉय युअरसेल्फ. सगळे मित्र आणि मंडळी जमा झालेत वांगणीच्या धबधब्यात. हा वांगणीचा धबधबा आहे, आमचा वांगणीचा धबधबा. प्रकृतीची ही सीमा आहे बघायला, प्रकृतीची. हा ओरिजिनल धबधबा आहे पाण्याचा, पहिल्या पावसाचा हे धबधबा आहे, पहिल्या पावसाचा धबधबा. 5:30 वाजले रे.
थांबा, घेतो काका तुम्हाला. तर मित्र, आता आपण चाललो आहे भागीरथ धबधब्याला. संडे आमचा पूर्ण रिकामा गेला आणि आता संध्याकाळची आम्ही चाललो आहे भागीरथ धबधब्याला. इकडे बघू शकता तुम्ही राईट साईडला धबधबा आहे.
अतिशय सुंदर असा हा
तर आता आपण लास्ट टाइम आहे ना, गेल्या वर्षी आपण इथला व्ह्यू दाखवला होता. तर आता आपण आहे ना जस्ट जूनचं एंडिंग आहे, आजची 30 तारीख आहे. आणि हा बघू शकता इकडे.
पाण्याचा आवाजच ऐका फक्त.
हो, आणि आपला रवी मित्र आणि इकडे काका आहेत, बोर्डे काका आणि रवी काका. हे बघा, बोर्डे काका आणि सुरी साहेब. हो, कुठे आले? गडप झालात काय? चला.
हिरवा निसर्ग हार गमतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे. हे नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, बिर बिर वारे. तर चला मित्र, फायनली ना आपण धबधब्यावरून आलो आहोत. बघितलं तुम्ही, पाणी थोडं कमी आहे, पण ह्या पावसाळ्यामध्ये येताना ना तुम्ही जरा काळजी घ्या स्वतःची, कारण ठिकठिकाणी हास्य, मी पुन्हा एकदा सांगतो, ठिकठिकाणी असे हास्य होत आहेत. त्यामुळे तिथं जायला आता याच्या पुढे तरी जायला अलाउड करतील की नाही माहिती नाही, पण तुम्ही जर येत असाल ना तर स्वतःची काळजी घ्या. तर खूप छान असा व्हिडिओ झाला, म्हणजे आम्ही 4-5 लोक होतो पण खूप सारी मजा केली. आणि जवळजवळ 6 वाजले, तुम्ही शूटमध्ये तर बघितलं असाल, संध्याकाळचे 6 वाजले आम्हाला घरी येण्यासाठी. तर त्यानंतर आता व्हिडिओचा एंड करतोय. तर आजचा हा छान असा व्हिडिओ मित्र खूप दिवसानंतर तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.